चला मित्रांनो, 2 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ टाकलंच नाही होतं, ब्लॉग बनवलाच नाही होता, कारण की आमच्याकडे 2 दिवस फार पाणी चालू होता. हे बघा, आत्ता चालू फार ऊन पडलं आत्ताशी, मग आता चरायला लागल्यात मित्रांनो. नाही तर पाणी उघड देत नाही होता. म्हणजे 2 वाजता उघडला पाणी, 2:26ला मी आता व्हिडिओ टाकतोय तुम्हाला. हे बघा कसे वाटले तुम्ही, कसे आहेत मित्रांनो, तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. हे बघा, तर चालूच. हे बघा, अजून पाणी पण आटलेलं नाही. हे बघा, चोबले आहेत मित्रांनो अजून. आणि ते ना पाऊस मगाशीच मी एक लांगा पण तंगाळले दोन मित्रांनो. मग त्यामुळे ते मोबाईलवरती कधी व्हिडिओ बनाडायमध्ये, ब्लॉग बनायमध्ये जर ध्यान दिली तर लांडगे कवशी कान करून टाकते मेंढ्यांचा. त्यामुळं मग थोडंसं मोकळ्यामध्ये निघाल्यानंतर ब्लॉग बनाडायला लागलो मित्रांनो मी. कारण की असे जर बसलेले बघ, ते जनावर बसलेले आहेत बघा, असे बसलेले आहेत मागं, त्यांच्यामुळं मी हे बघ कितलं आमच्याकडे बाबळा नाही, त्यामुळं जनावर पुरे फार भीती जनावरांची. असे मोकळ्यामध्ये बी चरत नाही ना मित्रांनो, या झाडांखाली मग काटोना कुटोना घुसून सनी चरतात मित्रांनो त्या. केव्हा दणका मित्रांनो, पावसामध्ये एक पण मेंढी चरत नाही होती. फार काटा आहे मित्रांनो. हे बघा, आता बड्या बाबळ्याने मेंढ्याच मेंढ्या जिकडे तिकडे मेंढ्याच मेंढ्या चरतायत मित्रांनो. मी आता ब्लॉग पण बनवतोय आणि जनावर पण ध्यान ठेवतोय आणि लांडग्यांवरती पण ध्यान ठेवतोय मित्रांनो. हे बघा, कधीशी लांडगा येऊन लागेल एखाद्या आडून, तर कधीशी मेंढीला काय होऊन जाईल, तो माझा ब्लॉग काढायचा पण जागेवरच राहणार. त्यामुळं मग मेंढ्यांवरती पण ध्यान आणि ब्लॉग काढायमध्ये पण ध्यान आहे मित्रांनो. हे बघा, आणि आमच्याकडं पहिल्यांदा चारा चांगला होता, आता ना चारा आत्ता होऊ राहिला मित्रांनो. हे बघा, आत्ता बारीक होऊ राहिला. पहिल्यांदा चारा होता बरं, तो पुरा वाळून गेला ना, मग पुरा मेंढ्यांनी खाऊन गेला. त्यामुळं मग आमच्याकडं चारा ना होता. मग ते आत्ता पाणी चालू झाला, हे 2-3 दिवस लगोपाठ चालला पाणी, 3 दिवस मी व्हिडिओ टाकलेच नाही तुम्हाला. आणि कसा वाटला आपला ब्लॉग कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि सपोर्ट करा आपल्या आयडीला भरपूर मित्रांनो. जेवढे धनगर बंधू आहेत ना, जेवढ्यांनी सपोर्ट करा. 108 कुळ धनगर बोलते सबको खोलते मित्रांनो.